एक नंबर क्वालिटीचे बैल आहे सर्व.
एकच नंबर क्वालिटीचे बैल आहे.
आपले
एकच नंबर कामासाठी स्पेशल.
कोणत्या गोऱ्यांचे दादा? द्या नोट द्या. 100ची द्या, 100ची. 81,000 सांगितले दादा जोडीची किंमत. बर, 75,000 मागू द्या, मागू द्या, काही हरकत नाही.
तुम्ही सांगा ते आपण सांगा.
बरं, बोला बोला दादा, बोला.
तुम्ही सांगा तुमच्याकडे
तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागा. तुम्ही 20ला जोड मागा, काही राग नाही इथं धंदा.
यावर त्याच्यात काही विषय नाही.
एकदम एकदम. बरं, बोला ना तुम्ही.
तुम्हीच सांगा आता कशी द्यायची.
बरं, 71ला दादा.
71 50 नका करू.
50 51ला मागू राहिले त्यांना. लई मागता. वासरा सुपर क्वालिटीचे घेत.
नाही, आवाज आवाज आवाज.
जा जागेवर.
करंट.
पुढे जा. रस जोड बताव द्या. चला दादा, या बरं इकडे. कोणी घेणार आहे? बापरे, ते दाव मारलं, दाव नीट कर. सारखे वासरे तर दोघं असे धरून. 71ला. बरं, 70ला
35ला होईन का?
घेता किती रुपयाला?
फायनल सांगू एक.
बोला ना, बोला ना. 51ला मागणी झालेली, देत नाही. मागा तुम्ही. ये ना निकूब आहे, निकूब. काय आहे? निकूब आहे. मार बघ, चालते तर पहिले. बरं बरं, मागा. तुमची अपेक्षा तिथं मागा. जाऊ द्या. एक साईडला वासर दिसू द्या फक्त. ए वासर इकडे धर तू.
51 50 नाही.
50ला नाही घेत.
असो इकडं, हा असो इकडे इकडे इकडे.
जावा जावा तुमचा जावा शेठ, बोला.
सामान त्यांना बोलू द्या, नंतर तुम्ही बोला.
36,000.
असं कशाला बोलता हो एवढं लांबून दादा?
तर तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगू राहिले 70
तुम्ही बोला ना जवळ.
बरं, 70ला नाही,
5 70 50 नका करू. बोला, नेमकं सांगा तुम्ही.
बोला तुम्ही, नेमकं सांगा.
50ला मिळत नाही दादा. घ्यायला नाही 50 आणि 55ला. हे निकूब आहे, यांना कुठेच बट्टा भावरा नाहीये, कुठेच काय निकूब आज नाहीये दादा.
बट्टा भावरा कुठं आहे काही नाही.
40-45 पर्यंत मागणी झालेली आहे.
40-45 पर्यंत मागताय.
पाहू आता, देणार आहे आपण वासर. वासर वापस नाही पाठवणार त्यांना.
करतो फोन नंतर.
जावा जावा, त्यांची जाऊ द्या, त्यांची हॅलो.
मागू द्या ना, मागू द्या. अरे आता आत्ता द्या तुम्ही, तुम्हाला पटलं तर घ्या ना.
जाऊ द्या सगळ्या 45ला टोका.
अरे 45 आणि 50ला घ्यायला नाहीये.
टोका जाऊ द्या.
45,000ला मागताय.
मागताय 70,000.
फायनल मी सांगितलं 70. 70 आहे. बरं, 65ला घेणार आहे का दादा? नाही नाही
द्यायचे का तुम्हाला? एक बोलू का? 45 रोज 37,000 घ्या, चला सोडा.
नाही नाही, 47 आणि 45ला.
हा,
हा,
37.
37 हो, 37,000.
37 37 म्हणताय ते. म्हणताय हे 37 म्हणताय पहिलवान.
ऐका, 37 बोलले. हा,
नाही, 51,000 फरक.
फरक काहीच नाही.
बोला बरं व्यवस्थित घेऊन घ्या हो.
वासरं पटले म्हणून घेऊन राहिलो आम्ही, लांबून आलो. 37,000ला पैसे रोख देऊन टाकू, एवढा विषय.
ए पुढे घे, बंद कर, पुढे घे. कोणी 37 ला मागतं, कोणी 45 ला मागतं, मागू द्या.
हा, कमी मागणारच घेतो.
कमी मागणाराच घेतो, कमी मागणाराच घेतो. आवडतो आपल्याला कमी मागणारा, काही विषय नाही. जो कमी मागतो तोच घेतो.
आम्हाला पैसे द्यायचे बाबा.
हा,
हा, पैसे द्यायचे ना.
पैसे बी द्यायचे, माल बी देऊ राहिले ना ते.
माल देऊ राहिला मग आम्हाला मालच द्यायचा आहे, पैसे सोपे नाही.
माल बी देऊ राहिला, वस्तू देऊ राहिले ना ते.
37,000ला कमाल लय टाइम लागत आहे, कचकन मोजून द्यावं लागत आहे तिकडे.
हे घ्या दादा, दादा हे घ्या.
ते काय नाही बैल.
मागितल्याबद्दल धन्यवाद दादा, काही हरकत नाही. किती कमी मागा दादा, काही हरकत नाही. हा, कमी मागणाराच घेतो. ज्याचं नशीब राहील तो घेईल. आहे माझ्याकडे 30 ला बी आहे दोन, तुम्हाला दाखवतो. येऊ आले वासरा, तिकडून गाडी येऊ आले ना, 30,000 बी दोन आहे. बापरे,
बघू शकता 37,000 रुपयाला मागणी झालेली होती, पण व्यवहार झालेला नाही.
दोघं धर दोघं.
बघू शकता वासर एकच नंबर आहे.
हा, काय नाव तुमचं? हे अमरावतीहून आलेलं आहे आपल्या नावावर. हे वासरूचा व्यवहार चालू आहे. हे बघताय फुल रेसिंग साठी क्वालिटीचं वासरू आहे.
फुल रेसिंग साठी
बापरे, इकडे घे, इकडे घे. सिंगल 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 मागताय ते, पाहू आता काय होतं, देऊन टाकू त्यांना कमी जास्त.
सिंगल वासरू मागताय मित्रांनो, बघू शकता.
बरं बोला बरं दादा. 51,000 सांगितलं दादा. बरं बोला, तुम्ही बोला. का साधं पाहिजे तुम्हाला कमी रेट मध्ये? साधं आहे आपला कमी रेट मध्ये. एवढा 25 ला पण आहे माझ्याकडं. क्वालिटी आहे ती, क्वालिटीचे पैसे आहे ते.
थोडं पुढे घे.
सोड ढिल्ला सोड ना वासरू, जाऊ दे ना. हा बरं दादा, 21,000ला मागणी झालेली आहे. मागितले त्यांनी, काय हरकत नाही, मागू द्या.
21,000ला
कमी मागणारच घेतो. बरं 50 ला. बरं काय हरकत नाही, तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या. बवणीचा टाइम आहे, देऊन टाकू. मी काय म्हणतो, जोडच्या जोड घ्या. जोड घेतली ना तुम्हाला पण घ्यायला परवडल. जोड घ्या असं म्हणणं आहे माझं.
एवढं अंदर घेऊन जाऊ.
असं आहे का? ए ढिल्ला सोड ना त्याला, सोड मोकळा सोड, जाऊ दे पुढं. पाय वासरू पाय. ए परमा, त्याला बांधतो का याला बाहेर घ्यायचं त्याला. हा बांधून ठेवायचं आहे का? दे बाहेर, दे बाहेर, राहू दे ना. जोडच्या जोड. बघा वासर कसे एक सारखे दोघं वासर.
एकसारखे वासर आहे,
हा, एक सारखे फुल करंचे. हा, करंचे वासर आहे.
फुल करंटचे
हळूहळू पुढे घ्या, पुढून मागे घ्या, जाऊ दे पुढं. बस बस, तुम्ही सरका वासर दिसू द्या.
वासर. बघा मित्रांनो, एकच नंबर आहे, फुल करंट.
करंट आहे तो, करंट.
शेठ, दोघींचे काय सांगायला काय?
जोडीचे मी 85,000 सांगितले.
85,000 रुपये.
सांगायचे 85,000.
हा, बरोबर आहे.
85,000 आपल्याला कोणी देत नाही. गिरायकाने फक्त ठेप्यावर मागावे, वापस नाही, वापस नाही.
वापस नाही.
फुलकरणचे.
फुलकरणचे.
याला म्हैसूर खिलार म्हणता,
म्हैसूर खिलार.
म्हैसूर किल्ला का?
म्हैसूर खिलार आहे ते, पांढरे खिलार म्हैसूर मध्ये.
बरोबर बरोबर.
आप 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 इकडे तोंड कर, सोड रे परमा, तू सोड. बघा वासरा, या बाबा या, घेणारे या पुढे या, कोण आहे चला. आपले सोडू नको, सोडलाच सापडणार नाही. बघा बरं 48ला. बरं किती रुपयाला घेता? ते मागितलं ते ऐकलं, घेता किती रुपयाला बोवणीच्या टायमाला?
भाऊनीच करत आली.
बोवणीच्या टायमाला असं मागा तुम्ही व्यवस्थित, गिरायकाला वापस नाही.
एवढ्या दुरून आलो ना आम्ही, भाऊनीच करत आली, तुमची भाऊनी करत आली.
हा ते कुठं आले तुम्ही?
अमरावती.
अमरावतीला आलेले आपल्या नावावर, वापस नाही.
बरोबर बरोबर, 100%.
बोला बरं. मला देत नाही 48 50 कोणी देत नाही, आणि तुम्हाला 25ला 20ला मिळत नाही. ठेप्यावर बोला, वापस नाही. हात सोडून घ्या मंडळी. हा मंडळी हात सोडून घ्या. भाडं प्रत्येकला आहे दादा, भाडं प्रत्येकाला आहे, बिगर भाड्याचं काहीच नाही. बोल बोल बोलत राह, बोलल्याने यावर होणार आहे.
बोललो मी. सांगा ना.
काय म्हणणं काय तुझं फायनलचं मला कळू तर दे.
एवढं सांगायचं.
हे जोडी जोडी पुढे वळ, मोकळे सोडून इकडं जाऊ दे पुढं. अरे वासरू नाही वासराला.
<laughs> सापडत नाही रे.
ए मोरकीला बांधून घेते ना, मोरकीला इकडे मध्ये घे, मध्ये ठेव, मध्ये ठेवते अल्ताफ, मध्ये ठेवते. हो इधर लाव, लाव ना. ए बाबा अरे मोरकीला आडा टाक ना, तुला सांगितलं ना मोरकीला आडा टाक, बांधा त्याला.
गावरान खिल्लारे,
गावरान किल्ला.
सावळे मोरे दोघं बी.
हा, या ना मग मध्ये या ना.
शेठ सगळं दिसून दिलं आम्ही बी.
शेठ आपलं चॅनल बघून आलेले ते.
दिसून दिलं आम्ही बी.
हे बी दिसायला पाहिजे.
मग
हा ना.
हे गंगापूर ना?
हा.
हा, गंगापूरहून आलेले आहेत. त्यांना एक गॅरंटीची जोडी पाहिजे.
हा, गॅरंटी जोडी पाहिजे.
हा म्हटलं आता आता त्यांचं आगमन आता झालेलं आहे, आता पाहू, आता देऊ त्यांना बी जोडी वापस नाही पाठवणार.
झालेलं आहे. हा, बरोबर आहे.
हा.
काय नाव बोलले आपलं?
विष्णू हरिभाऊ सोनवणे.
हॅलो,
विष्णू हरिभाऊ सोनवणे. व्हिडिओ बघून आले का?
इकडे बकरी बाजारकडे आहे ना, इकडे साईडला.
जमतं का व्हिडिओ? जमतं का आपल्याला?
एक नंबर.
अरे एक नंबर
हा,
हा, क्वालिटी व्हिडिओला बिन बैलाला बी.
माणूस, क्वालिटीचा आहे, व्हिडिओ नाही व्यापारी.
बरोबर. <laughs> नाव घ्या, नाव घ्या व्यापाऱ्याचं.
अनवर शेठ चाळीसगाव.
हा,
हे बी भाऊला एक नंबर आहे.
शाहबाज दादा,
हा, एक नंबर आहे बरं कमी.
त्यांना फेमस करून टाकला आम्ही.
नाही नाही, खरंच आहे, खरंच आहे.
नाही नाही, पाहतो ना व्हिडिओ डेली पाहत राहतो.
हा.
नाही, खरं खरं.